श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. Raksha Bandhan 2025 लकी राशी. यावर्षी Raksha Bandhan शनिवार 9 ऑगस्ट रोजी आहे. यावेळी Raksha Bandhan 5 राशींसाठी शुभ आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी या राशींना आनंदाची बातमी आणि आनंद मिळणार आहे. 9 ऑगस्ट रोजी Raksha Bandhan साजरे केले जाईल. यावर्षीचा Raksha Bandhan 5 राशींसाठी भाग्यवान ठरणार आहे. या दिवशी या राशींच्या जीवनात आनंदाचा वर्षाव होईल आणि त्यांच्यासाठी यशाचे दरवाजे उघडतील. यासंबंधी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे मित्रांनो, रक्षाबंधनातील सौभाग्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील या लोकांसाठी शुभ राहील. रक्षाबंधनाचे 5 भाग्यवान चिन्ह कोणते आहेत ते जाणून घेऊया. रक्षाबंधनाच्या दिवशी भाग्यशाली राशी कोणत्या आहेत त्या जाणून घेऊ. यामधली पहिली रास ती आहे म्हणजे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूप शुभ आणि इच्छा पूर्ण करणारा असेल. या दिवशी मेष राशीच्या लोकांसाठी यश आणि कीर्ती वाढेल. राखीचा दिवस तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येणारा आहे. तुम्हाला नवीन नोकरी किंवा व्यावसायिक जीवनाशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. या दिवशी तुम्ही कुटुंब आणि नातेवाईकाबरोबर आनंद साजरा कराल. मित्रांनो, दुसरी भाग्यवान राशी म्हणजे वृषभ. रक्षाबंधनाचा सण वृषभ राशींसाठी शुभ फळ घेऊन येत आहे. या दिवशी तुम्हाला करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही ज्या प्रकल्पावर काम करत आहात तो तुम्हाला मोठे यश देईल. तुम्ही बऱ्याच काळापासून करत असलेल्या मेहनतीचे शुभ परिणाम मिळणार आहेत. नोकरीमध्ये तुम्हाला चांगले यश राहील. तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल. आपले कौटुंबिक जीवन आनंदी राहील. पुढची भाग्यवान राशी ती म्हणजे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींना यावर्षी राखीच्या दिवशी काही चांगली बातमी मिळू शकते. हे तुमच्या व्यवसायाशी किंवा नोकरीशी संबंधित असू शकते. तुम्ही नवीन संधी हातून जाऊ देऊ नका. मिळालेल्या प्रत्येक संधीचा पुरेपूर फायदा घ्या. करिअरमध्ये झेप घेऊ शकता. घरात आनंदी वातावरण आपले असेल. नात्यात गोडवा येईल. पुढची भाग्यवान राशी आहे ती म्हणजे कन्या. रक्षाबंधनाच्या निमित्ताने कन्या राशीच्या लोकांचा दिवस कुटुंबात घालवेल. आनंद आणि उत्साहाचे वातावरण असेल. सणाच्या दिवशी कुटुंबासोबत राहून तुम्हाला आनंद घेता येईल. तुम्हाला नातेसंबंधाचे महत्त्व कळेल. आपले आरोग्य चांगले राहील. एखादा नातेवाईक किंवा मित्र करिअरमध्ये प्रगती कशी करावी याबद्दल महत्त्वाच्या टिप्स देऊ शकतो. हा दिवस तुमच्यासाठी नवीन संधी आणि शक्यता घेऊन येईल.
भाग्यवान राशीमधील पाचवी आहे ती मकर. रक्षाबंधनाचा सण मकर राशीच्या लोकांना शुभ आणि यश देईल. त्या दिवशी करिअर किंवा व्यवसायात केलेले काम तुम्हाला चांगले परिणाम देऊ शकते. तुमच्या निर्णयांचे कौतुक केले जाईल. सणाचा दिवस कुटुंब आणि नातेवाईकामध्ये चांगला घालवला जाईल. यामुळे आपल्याला आनंद मिळेल आणि नातेसंबंध मजबूत होतील. कौटुंबिक जीवन आपले आनंदी राहील आणि आपल्याला आर्थिक लाभ अपेक्षित होईल. अशा तऱ्हेने मित्रांनो, यंदाचा रक्षाबंधन या 5 राशींच्या जीवनात आनंद घेऊन येईल आणि त्यांच्यावर यशाचा वर्षाव करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.